New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. महावितरण कंपनीने ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त व सर्व ग्राहकांचा संभ्रम दूर करणारी अशी तीन महत्त्वाची परिपत्रके जाहीर व लागू केली आहेत. अर्जदार ग्राहकांवर पोल्स, लाईन, मीटर असा कोणताही खर्च न लादता नवीन जोडण्या विहित मुदतीत देणे, तक्रारींचे निराकरण स्वागत सेलद्वारा आणि ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच व विद्युत लोकपाल यांच्या आदेशाची विहित मुदतीत अंमलबजावणी करणे या तीनही बाबी आता सर्व संबंधित अधिकारी व कार्यालये यांच्यावर बंधनकारक करण्यात आली आहेत. ग्राहक हित व ग्राहक सेवा या भूमिकेतून सर्व अधिकारी व कर्मचारी या आदेशाचे पालन निश्चित करतील अशी अपेक्षा महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना अध्यक्ष व वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. महावितरण कंपनीचे सर्वात महत्त्वाचे परिपत्रक हे नवीन वीज जोडण्या देण्याच्या कार्यपद्धतीबाबतचे आहे. त्यामध्ये महावितरणने जाहीर केले आहे की नवीन वीज जोडणी मागणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला महावितरण कंपनीने स्वखर्चाने आवश्यक त्या सर्व पायाभूत सुविधा दिल्या पाहिजे. त्यासाठी आवश्यक तो खर्च केला पाहिजे. ग्राहकांकडून फक्त वीज जोडणी आकार, सुरक्षा अनामत आणि अर्ज पडताळणी फी या तीनच खर्चाची वसुली करता येईल. पोल्स, लाईन, मीटर अशा कोणत्याही खर्चाची वसुली वा सक्ती करता येणार नाही. जिथे या पद्धतीने जोडण्या देता येणे शक्य नसेल तिथे ग्राहकाने खर्च करायची तयारी दाखवली तर त्या ग्राहकाला त्याने खर्च केलेली सर्व रक्कम बिलाद्वारे अथवा 5 वर्षात 5 हप्त्यांद्वारे परत दिली पाहिजे. या दोन्ही पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठीच कंपनीनं काम केलं पाहिजे. स्वागत सेल परिपत्रक 1 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आलं आहे. या परिपत्रकानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वागत कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. स्वागत कक्षामार्फत जिल्ह्यातील सर्व नवीन जोडण्या देण्याचे काम वेळेवर होते की नाही हे तपासले गेले पाहिजे. त्याचबरोबर ग्राहकांच्या सर्व तक्रारींची नोंद वेळेवर झाली पाहिजे. त्वरित ग्राहकांशी फोनवर बोलले पाहिजे आणि तक्रारींचे निराकरण विनियमानुसार विहित मुदतीत करून त्या ग्राहकाला त्याची माहिती देण्यात आली पाहिजे, असे या परिपत्रकाद्वारे सक्तीचे करण्यात आले आहे. शिवाय ग्राहक गाऱ्हाणे निवारा मंच आणि विद्युत लोकपाल यांच्या आदेशांच्या अंमलबजावणी संदर्भात 28 ऑगस्ट 2023 रोजी जाहीर व लागू करण्यात आले आहे. यापुढे महाराष्ट्रात विद्युत नियामक आयोग यांच्या आदेशानुसार ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच अथवा विद्युत पोल यांच्या आदेशाची अंमलबजावणी आदेशात नमूद असलेल्या मुदतीतच केली पाहिजे, असे स्पष्ट करण्यात आलं आहे. महावितरणची ही तीनही पत्रके निश्चित स्वागतार्ह आहेत. याच पद्धतीने महावितरण मुख्य कार्यालयाने या पत्रकांची व्यवहारात प्रत्यक्षात सर्व जिल्हा व तालुका पातळीवर अंमलबजावणी होत आहे की नाही याची खात्री करण्यासाठी यंत्रणा उभी करणे आवश्यक आहे, अशी अपेक्षा होगाडे यांनी व्यक्त केली. या पत्रकार परिषदेमध्ये जावेद मोमीन, मुकुंद माळी, विजय जगताप, उषा कांबळे, पद्माकर तेलसिंगे, राजन मुठाणे उपस्थित होते.